मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ, लौट कर वापस आऊंगा. या ओळींचं स्मरण महाराष्ट्राच्या राजकारणात आज पुन्हा एकदा होत आहे. 2019 साली देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं हे विधान आज त्यांच्या राजकीय कारकिर्दीचं सत्य सिद्ध करते. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या निकालात भाजपने 132 जागांवर विजय मिळवला आणि फडणवीस यांचं नाव राजकीय चाणक्य म्हणून पुढे आलं. याच फडणवीसांच्या राजकीय आयुष्यातील काही चढ उतार आपण पुढील काही मिनिटात समजून घेऊया. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. देवेंद्र फडणवीस यांचा राजकीय प्रवास खऱ्या अर्थाने प्रेरणादायी आहे. माझ्या बाबांना इंदिरा गांधींनी जेलमध्ये टाकले, त्यामुळे मी इंदिरा शाळेत शिकणार नाही असे आणीबाणीच्या काळात वयाच्या 6व्या वर्षी देवेंद्रांनी आईला सांगितले. शेवटी त्यांना सरस्वती शाळेत टाकावे लागले. लहानपणापासूनच त्यांच्या मनात बंडखोरीची आग होती. भारतीय जनता पक्षाला एका वेगळ्या उंचीवर नेलं. त्यांनी 90च्या दशकात राजकारणात प्रवेश केला. घरातून त्यांना राजकारणाचा वारसा मिळाला. देवेंद्र फडणवीस यांचे वडील गंगाधरराव फडणवीस जनसंघाचे नेते होते. युतीच्या पहिल्या सरकारमध्ये अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री असलेल्या शोभाताई फडणवीस देवेंद्र फडणवीसांच्या काकू होत्या. 1999 साली पहिल्यांदा आमदार निवडून येण्यापासून ते 2014 साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्यापर्यंतचा देवेंद्र फडणवीसांचा प्रवास उल्लेखनीय आहे. मात्र 2019मध्ये शिवसेनेसोबत युती तुटल्यानंतर राजकीय परिस्थिती कठीण झाली. 2019ची स्थिती जाणून घेण्यापूर्वी 2014चा इतिहास माहीत असणं देखील खूप गरजेचं आहे, कारण खरा सत्ता बदल तेव्हाच झाला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संपूर्ण देशात लाट होती आणि याच लाटेसोबत महाराष्ट्रात स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची मायक्रो प्लॅनिंग होती. भाजपचे चक्क 100 आमदार निवडून आले होते. 2014मध्ये देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. त्यावेळी एकनाथ खडसे, विनोद तावडे, सुधीर मुनगंटीवार यांची नावे देखील चर्चेत होती. मात्र फडणवीस यांच्या नावावर विश्वास दाखवण्यात आला. मुख्यमंत्री म्हणून सलग 5 वर्ष कार्यकाळ पूर्ण करणारे देवेंद्र फडणवीस एकमेव नेते ठरले. 2014मध्ये राष्ट्रवादीने भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता. नंतर फडणवीस शिवसेनेबरोबर सत्तेत राहिले. पुढे 2019मध्ये भाजप शिवसेनेने एकत्र निवडणूक लढवली. भाजपला 106 तर शिवसेनेला 56 जागा मिळाल्या होत्या. मात्र महायुतीत अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदावरून वाद झाला. उद्धव ठाकरे नाराज होते. त्यांनी शरद पवार यांच्यासोबत सत्ता स्थापनेसाठी बोलणी सुरू ठेवली. हे पाहून फडणवीस यांनी चक्र फिरवली आणि अजित पवार यांना सोबत घेत 23 नोव्हेंबर 2019ला पहाटेचा शपथविधी झाला. हे सरकार 72 तास चाललं, कारण नंतर शरद पवार मैदानात आले.
अजित पवार यांच्याकडे आलेले आमदार पुन्हा शरद पवार यांच्याकडे गेले. शरद पवार यांनी महाविकास आघाडीची स्थापना केली आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री केलं. हा देवेंद्र फडणवीसांसाठी सर्वात मोठा घाव होता. मात्र हा घाव देवेंद्र फडणवीस यांनी पचवला आणि मी पुन्हा येईन म्हणून गर्जना केली. पुढे महाविकास आघाडीचं सरकार 2.5 वर्ष चाललं आणि शिवसेनेचा एक गट गुवाहाटीला गेला. याचे कर्ते धर्ते देखील फडणवीसच होते, हे त्यांनी स्वतः सभागृहात देखील सांगितलं होतं. 21 जून 2022 तो दिवस होता. शिवसेनेत मोठं बंड झालं. अनेक आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि 29 जून 2022ला महाविकास आघाडीचं सरकार पडलं. 30 जूनला एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री म्हणून आणि देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. संख्याबळ असून सुद्धा फडणवीस यांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं. त्यांची नाराजी देखील त्यावेळी महाराष्ट्रानं पाहिली होती. 2024 विधानसभा निवडणुकांमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा आपलं नेतृत्व सिद्ध केलं आहे. त्यांच्या कार्यकर्तृत्वाने भाजपला 132 जागांवर विजय मिळवून दिला. यंदा शिवसेनेच्या फुटीनंतर फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील भाजपला कोणतीही राजकीय तडजोड करावी लागली नाही. त्यामुळे आता ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार आहेत. भाजपच्या या यशामध्ये संघाची भूमिका देखील महत्त्वाची मानली जाते. देवेंद्र फडणवीस यांनी लोकसभा निवडणुकीत झालेल्या नुकसानीनंतर विधानसभा निवडणुकीसाठी RSSच्या नेत्यांसोबत अनेक महत्त्वाच्या बैठका घेतल्या. संघप्रमुख मोहन भागवत यांच्यासोबत निवडणुकीनंतरही झालेली भेट खूप चर्चेत आहे. समंदर लौट आया है या शब्दांसोबत महाराष्ट्राच्या राजकारणात नवी दिशा आणि नवं युग पाहायला मिळणार. देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा आपलं नेतृत्व आणि चाणक्यपण सिद्ध केलं. आता त्यांची पुढील वाटचाल या महाराष्ट्राचा विकास कसा घडवतो हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.